नमस्कार. जोडीदार 2 या चित्रपटाच्या टीमकडूनच आलेला एक उतारा आहे आपल्याकडे.
अच्छा.
आणि यात ते सांगतायत की त्यांच्यासाठी हा फक्त एक चित्रपट नाहीये, तर हा 1996 सालातल्या आठवणींचा एक भावनिक प्रवास आहे, असं काहीसं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं लक्ष फक्त एक गोष्ट सांगण्यावर नाहीये, तर ते 1996 सालचं जे एक, काय म्हणतात त्याला, एक वेगळं वातावरण होतं ना, निर्मळपणा, साधेपणा, प्रेम, माया, नाती, ते सगळं त्यांना पुन्हा जिवंत करायचंय असं दिसतंय.
हो हो म्हणजे हा फक्त भूतकाळात बघण्याचा प्रयत्न नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही. त्या काळाच्या आत्म्यालाच स्पर्श करायचा प्रयत्न वाटतोय हा.
आणि 1996 म्हटलं की फक्त कपडे किंवा गाड्या नाही आठवत.
बरोबर.
त्यावेळचे लोक, त्यांचे संबंध एकमेकांशी कसे होते, जगण्याची पद्धत, ते भावनिक जग, हे सगळं पडद्यावर आणायचंय म्हणजे हे ध्येय मोठं आहे नक्कीच.
हो ना, आणि आव्हान पण तेवढंच मोठं आहे. ते म्हणतात की त्यांनी त्या काळातले लोक, संस्कृती, अगदी वास्तुकलासुद्धा या सगळ्याचा शोध घेतलाय. आणि हे महत्वाचं आहे, कारण ह्या ज्या भौतिक गोष्टी आहेत त्यातूनच कुठेतरी ते भावनिक सार पकडण्याचा प्रयत्न असतो. पण ते 1996 मधलं निर्मळपण किंवा तो साधापणा जो आजच्या जगात, म्हणजे या डिजिटल युगात जरा दुर्मिळ झालाय, ते पडद्यावर नेमकं कसं दाखवणार हा प्रश्न राहतोच.
खरंय. आणि फक्त दाखवण्याचा नाहीये प्रश्न, प्रेक्षकांना ते अनुभवायला पण यायला हवं.
अगदी बरोबर, हाच मुद्दा.
म्हणजे फक्त डायलॉग्स किंवा सीनमधनं हे साधणं किती कठीण असू शकतं, कारण भावना ही व्यक्तीनुसार बदलते ना.
हो.
आणि मला वाटतं इथे फक्त नॉस्टॅल्जिया विकायचा उद्देश नाहीये.
नाही नाही, तसं दिसत नाहीये.
नॉस्टॅल्जिया म्हणजे फक्त भूतकाळाची गोड आठवण झाली. पण इथे त्या आठवणीतल्या मूल्यांना, त्या जगण्याला परत महत्त्व देण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, जणू काय ते म्हणतायत की त्या साधेपणात, त्या नात्यांच्या घट्टपणात काहीतरी खूप महत्वाचं होतं, जे आज आपण कुठेतरी गमावून बसलोय.
आणि ते असंही म्हणतायत की जसजसं चित्रपट प्रदर्शनाच्या जवळ येतोय, तशी ही आठवण त्यांना अजून जास्त जाणवतीये.
कारण जेव्हा तुम्ही फक्त मनोरंजन नाही, तर एका विशिष्ट भावनेला लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करता, तेव्हा जबाबदारी जास्त वाटते. मग फक्त एक प्रोजेक्ट नाही राहत.
खरंय. एका दीवानदृष्टीचा तो आविष्कार होऊन जातो की जोडीदार 2च्या टीमसाठी हा चित्रपट म्हणजे 1996 सालाचा आत्मा शोधण्याचा प्रयत्न आहे.
या सगळ्या चर्चेतून ना एक विचार माझ्या मनात येतोय तो की भूतकाळातला एखादा काळ, समजा एक दशक, त्याच्या वस्तू, त्याची दृश्य हे कॉपी करणं कदाचित सोपं असेल.
काय? हो, तुलनेने.
पण त्या काळातली भावना, तो निर्मळपणा, जगण्याची ती एक विशिष्ट लय, हे आजच्या काळात पडद्यावर खऱ्या अर्थाने जिवंत करणं हे कितपत शक्य असतं? आणि यातलं खरं आव्हान कशात असतं? दिग्दर्शनात, अभिनयात, कथेत, की प्रेक्षकच इतके बदललेत आता?
हा.